राज्य उत्पादन शुल्क पथकाने सात रस्ता परिसरात ऑटोरिक्षामधून 400 लीटर हातभट्टी दारू केली जप्त. सोलापूर सात रस्ता येथे ऑटोरिक्षातून पेन्नूरमध्ये बोलेरीतून दारू जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकाने पंढरपूर मोहोळ रोडवरील पेन्नूर हद्दीत एका बोलेरो वाहनातून 360 लीटर व शहराच्या पथकाने सात रस्ता परिसरात एका ऑटोरिक्षामधून 400 लीटर हातभट्टी दारू जप्त केली. लोकसभा पार्श्वभूमीवर विभागाकडून निवडणुकीच्या उत्पादन हातभट्टी शुल्क दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीविरोधात सातत्याने कारवाई केली जात असून याच मोहिमेअंतर्गत पंढरपूरच्या पथकाने पंढरपूर मोहोळ रोडवरील पेन्नूर हद्दीतील टोलनाक्याजवळ संशयित वाहनाला थांबण्याचा इशारा केला असता वाहनचालक बोलेरो गाडी जागीच सोडून पळून गेला. या कारवाईत वाहनातून चार रबरी ट्यूबमध्ये साठवून ठेवलेली 360 लीटर हातभट्टी दारू व वाहन असा 4,60,000 4008 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अन्य एका कारवाईत पथकाने शहरातील सात रस्ता परिसरात संजय तुकाराम कांबळे, वय 44, या इसमास बजाज ऑटोरिक्षा MH 13 CT 7715 या वाहनातून चार रबरी ट्यूबमधून 400 लीटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना अटक केली. त्याच्या ताब्यातून 1,60,000चा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला.